ओम नमः शिवाय. श्री ShivMahapuran RudraSanhita ParvatiKhand अध्याय 29. शिव पार्वती संवाद. श्री गणेशाय नमः. नारदांनी ब्रह्माजींना विचारले, तात, शिवजींनी प्रसन्न होऊन पार्वतीला दर्शन दिले आणि तिला इच्छित वर मागण्यास सांगितले. त्यानंतर पुढे काय झाले? ब्रह्मदेव म्हणाले, मुने, शिवजींचे आनंददायी रूप पाहून पार्वतीचे चित्त अतिशय प्रसन्न झाले. ती साध्वी परमप्रीतीने म्हणाली, देवेश, तुम्ही पहिल्यापासूनच माझे पती आहात हे विसरलात की काय? मी तुमची पत्नी होते. दक्षाने तुमचा अपमान केला म्हणून मी त्याच्या यज्ञस्थानी देहत्याग केला. त्यामुळे तुम्ही संतप्त होऊन त्याचा यज्ञ उद्ध्वस्त केला. हे सर्व आठवते ना? तुम्ही तेच आहात, पण मी मात्र मेना राणीच्या पोटी पुन्हा जन्म घेतला आहे. तारकासुराच्या जाचाने देव संत्रस्त झाले. त्यांनी मला विनंती केली म्हणून त्यांचे कार्य सिद्धीस नेण्यासाठी मी पुन्हा प्रकट झाले. अशा प्रकारे आपले नाते जन्मजन्मांतरीचे आहे. तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर माझा पत्नी म्हणून स्वीकार करा, एवढीच प्रार्थना करते. आता मी तुमच्या आज्ञेने घरी जाते. माझ्या मातापित्याला ही हकीकत सांगते. तुम्ही अनेक लीला करण्यात चतुर आहात म्हणून फार काही सांगत नाही. आपला विवाह विधिपूर्वक व सर्वांच्या संमतीने व्हावा असे मला वाटते. म्हणून तुम्ही रिवाजाप्रमाणे माझ्या पित्याची भेट घेऊन मला मागणी घाला. त्यामुळे त्यांच्या व घरच्यांच्या मनात कोणताही संशय उत्पन्न होणार नाही व कोणी तुमचा अनादरही करणार नाही. मी पूर्वजन्मी दक्षकन्या सती होते. त्यावेळी माझ्या पित्याने माझा हात तुमच्या हाती दिला हे जरी खरे असले तरी विवाहाचे कार्य शास्त्रोक्त विधीने पूर्ण झाले नाही. दक्षाने ग्रहांचे पूजन केले नाही, त्यामुळे दोष राहून पुढे अनर्थ झाला. आता देवतांचे कार्य सिद्धीस जाण्यासाठी तुम्ही माझ्याशी योग्य विधीने विवाह करा, म्हणजे आपल्या कन्येने खरोखरच शुभकारक तपश्चर्या केली आहे हे माझ्या पित्यालाही कळेल. पार्वतीचे बोलणे ऐकून शिवजींना हसू आले. ते म्हणाले, हे देवी महेश्वरी, आता मी काय सांगतो ते ऐक आणि मग तुला योग्य वाटेल ते कर. या विश्वामध्ये ब्रह्मदेवांसह जे काही स्थावर जंगम दृष्टीस पडते ते सर्व नश्वर आहे. मी निर्गुण परमात्माच गुणांनी युक्त होऊन एकत्वातून अनेकत्वास प्राप्त झालो आहे. मी आपल्याच प्रकाशाने प्रकाशित आहे. मी नेहमीच स्वतंत्र आहे. तू सर्व कार्ये करणारी प्रकृती आहेस, महामाया आहेस. तूच मला या माया मोहरूपी बंधनात अडकवले आहेस, परतंत्र केले आहेस. हे मायामय विश्व मी तुझ्यामुळेच धारण केले. हे ग्रह काय आहेत, ऋतू काय आहेत, ही सर्व भक्तांना सुख देण्यासाठी आपण दोघांनी मिळून धारण केलेली विविध स्वरूपे आहेत. तू त्रिगुणात्मक सूक्ष्म प्रकृती आहेस, सगुण, निर्गुण आणि व्यवहार कुशल आहेस. मी सर्व भूतांचा आत्मा आहे. भक्तांच्या इच्छेसाठी हे शरीर धारण केले आहे. मी निरीच्छ आहे. मग तुझ्या पित्याकडे जाऊन एखाद्या भिक्षुकासारखी तुझी मागणी का करू? मला ते जमणार नाही. जेव्हा महान गुणसंपन्न व गौरवशाली महात्मा एखाद्याकडे याचना करतो, त्यावेळी त्याची किंमत आपल्या आपण कमी होते, हे व्यवहारिक उदाहरण आहे. या सर्व गोष्टींचे ज्ञान असूनही तू मला हे करायला सांगत आहेस, याचेच मला नवल वाटते. आता तूच काय तो विचार कर आणि मी काय करायला पाहिजे ते सांग. तेव्हा पार्वतीने शिवजींना भक्तिपूर्वक नमस्कार केला व म्हणाली, भगवन, यात विचार करण्यासारखे काय आहे? तुम्ही आत्मा आहात आणि मी प्रकृती आहे. आपल्या दोघांचे अस्तित्व स्वतंत्र आणि निर्गुण आहे. तरीही आपण भक्तांसाठी सगुण रूप धारण करतो. आपण दोघे एकमेकांना अनुरूप आहोत. मी जन्मोजन्मी तुमचीच पत्नी आहे आणि जन्मोजन्मी तुमचीच सेवा भक्ती करत आले आहे. तुम्ही भक्तवत्सल आहात ना? मग माझी लहानशी इच्छा पूर्ण करावी असे तुम्हाला नाही वाटत? तुम्ही थोर आहात, महेश्वर आहात, हे सर्व खरे असले तरी यावेळी माझ्यासाठी म्हणून हे लहानसे काम कराच. हिमालयापाशी जाऊन मला मागणे घाला. माझ्या पित्याला तुम्हाला कन्यादान करण्याचे सौभाग्य प्रदान करा. ही अद्भुत लीला करून तुम्ही आपले यश वाढवा. म्हणजे या लीलांचे वर्णन करून तुमचे भक्त भवसागर तरून जातील. आपले मनोगत व्यक्त करून पार्वतीने पुन्हा नमस्कार केला आणि विनम्र भावाने उभी राहिली. तेव्हा ठीक आहे, मी तुझ्या म्हणण्यासारखे करतो असे अभिवचन देऊन शिवजी अंतर्धान पावले. ते तडक कैलासावर गेले. त्यावेळी त्यांच्या मनात पार्वतीच्या विरहाची रुखरुख होतीच. त्यांनी नंदी आदी गणांना त्वरेने पाचारण केले आणि मी पार्वतीशी विवाह करणार आहे असे सांगितले. ते शुभवृत्त कानी पडताच भैरवादिकांचा आनंद गगनात मावेना. ते अत्यंत सुखी झाले. त्यांनी मंगलवाद्यांचा निनाद करून तेथे मोठा उत्सवच केला. त्या सर्वांचा उत्साह पाहून रुद्रदेवांनाही फार आनंद झाला. अध्याय 29वा समाप्त. ओम नमः शिवाय.